प्रजासत्ताक दिनानिमित्त महापालिकेचे आयुक्त शीतल तेली उगले यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं.
प्रजासत्ताक दिनानिमित्त सोलापूर महानगरपालिकेच्या इंद्रभवन इथं पालिका आयुक्त शीतल तेली उगले यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. यावेळी महापालिका आयुक्तांनी भारताच्या संविधानामधील उद्देशिकाचं सामूहिक वाचन करण्यात आलं. त्यानंतर तंबाखू मुक्तीची शपथ आणि स्पर्श कुष्ठरोग जनजागृती अभियानाची शपथ घेण्यात आली.
उपस्थित नागरिक, अधिकारी वर्ग, सेवक व पत्रकार बंधूंना प्रजासत्ताक दिनाच्या मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा देते. प्रजासत्ताक दिनाचा उत्सव आपल्यासाठी अतिशय महत्त्वाचा असतो. दरवर्षी हा दिवस आपण अतिशय आनंदानं आणि उत्साहानं साजरा करतो. देशाच्या स्वातंत्र्य लढ्यात सोलापूरचं योगदान अनन्यसाधारण आहे. इथल्या अनेक स्वातंत्र्य सैनिकांनी देशासाठी प्राणाची आहुती दिली आहे, हे आपल्याला विसरता येणार नाही. सोलापूर महानगरपालिकेच्या वतीने अलीकडेच केलेले पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर व चार हुतात्मा पुतळा परिसराच्या सुशोभीकरण हे एक प्रकारे त्या हुतात्म्यांना वाहिलेली आदरांजली आहे असं मला वाटतं.
आपणाला सर्वांना ज्ञात आहे की सोलापूर स्मार्ट सिटीच्या माध्यमातून शहरामध्ये जवळपास सत्तेचाळीस प्रकल्प सुरू होते. त्यापैकी आज रोजी सेहेचाळीस प्रकल्प पूर्ण झाले आहेत आणि चाळीस प्रकल्प मनपाकडे हस्तांतरित करण्यात आलेले आहेत. स्मार्ट सिटी अंतर्गत विकसित इंदिरा गांधी स्टेडियम हे सुसज्ज झालं असून त्या ठिकाणी अलीकडे रणजीचे सामने घेण्यात आले. भविष्यात या ठिकाणी I P L सारख्या मॅचेस घेण्याचाही प्रशासनाचा प्रयत्न राहील.
प्रतिवर्षाप्रमाणे सोलापूर महानगरपालिकेच्या वतीनं गुणवंत आणि उत्कृष्ट कार्य करणारे अधिकारी आणि कर्मचारी यांचा सन्मान पालिका आयुक्त शीतल तेली उगले यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी अतिरिक्त आयुक्त निखिल मोरे, अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे, उपायुक्त विद्या पोळ, मच्छिंद्र घोलप, आशिष लोकरे, सहाय्यक आयुक्त शशिकांत भोसले, संभाजी कांबळे, सारिका कुलवार, रुपाली कोळी, आयुक्तांचे स्वीय सहाय्यक राहुल कुलकर्णी, विजयकुमार राठोड, राजेश परदेशी, अविनाश वाघमारे, नीलकंठ मठपती, रामचंद्र पेंटर, लक्ष्मण दोंतुल, युवराज गाडेकर, डॉक्टर मंजिरी कुलकर्णी यांच्यासह अधिकारी कर्मचारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.